मराठ्यांची मागणी ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण देणे, आमची ती मागणी नाही. त्याला एक वर्ष लागू शकतो, 50 वर्ष लागू शकतो. आणि चंद्रकांत दादा असल्यावर तर 100% 50 वर्ष लागू शकते. आम्ही कुठं ती मागणी करतो, आमची ती मागणीच नाही. आमची मागणी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देणे आणि मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध झालेले. 54 लाख पुरावे सरकारनंच सांगितले आमच्याकडे मिळाले. त्याचा कायदा पारित करायला एक घंटा लागतो. डाटा गोळा करायला, मागासले पणा सिद्ध करायला आम्ही ते आरक्षण कोर्टात वरचं मागितलेलंच नाही. ते 50% वर जातं. मी पहिल्यापासूनच बोलतोय त्या विषयावर. ते 50% वर जातं, ते टिकणार नाहीये. आणि त्यांनी जे त्यांच्या मनात आहे ते बरोबर बोलून दाखवलंय सरकारच्या, की त्याला वेळ लागणार आहे. आणि आम्ही त्याची मागणीच नाही मराठ्यांची. मराठ्यांची मागणी ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण देणे, आमची ती मागणी नाही. त्याला एक वर्ष लागू शकतो, 50 वर्ष लागू शकतो. आणि चंद्रकांत दादा असल्यावर तर 100% 50 वर्ष लागू शकते.
सुप्रीम कोर्टामध्ये हायकोर्टाप्रमाणे आम्हाला प्रभावीपणे मुद्दे मांडता आले नाही, त्यामुळे आरक्षण टिकलं नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे तशा प्रकारची कबुली त्यांनी दिलेली आहे. तुम्हाला त्यांच्या कबुलीबद्दल काय वाटतं?
मग आता त्यांनी बरोबर बोलले ना, ते आता कबुली द्यायला लागले, खरं बोलायला लागले ते. ते सरकार हे सुप्रीम कोर्टातलं आताचं जे क्युरिटी पिटिशन दाखल केलेलं आहे ते आरक्षणाला एक वर्ष लागते मागासलेपणा सिद्ध मानल्याच्या नंतर. ते बरोबर बोलले ना, पोटात होतं त्यांच्या पडदिशी तोंडात येऊन गेलं आणि खरं ते बोलून गेले ते. पण ती मागणी मराठीची नाहीच. मराठ्यांची मागणी ओबीसीतून मराठा समाजाला सरसकट आरक्षण देणे, आणि त्याच मागणीवर आम्ही ठाम आहे. आम्ही मागेही सांगितलं होतं ते आरक्षण टिकणार आहे का नाही, त्यामुळं आम्हाला त्याच्यात पुन्हा पाढे तेच वाचावं लागते. त्यापेक्षा मराठा आणि कुणबी एक हे त्याचे पुरावे सापडले, ते सिद्ध झालेले. महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या ही मागणी, त्याच्यावर आम्ही आजही ठाम आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.